हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज व्हिडिओ जरा थोडासा वेगळा असणार आहे, म्हणजे नेहमीसारखा नाही आहे. कारण का आज काय आता आहे संध्याकाळची ना 7 वाजलेले आहेत. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझं जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे. मला आता जायचं आहे कल्याणला. ॲक्च्युली मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं ना की मी गणपतीची मूर्ती दिलेली आहे पॉलिशिंगसाठी. पण आज मी ॲक्च्युली आज नाही, सॉरी, काल मी फोन केला त्यांना दुकानामध्ये, तर ते मला म्हणाले की नाही मॅडम, पॉलिशिंग होऊ शकणार नाही या मूर्तीला, कारण का ह्याला डिझाईन म्हणजे वर्क जरा खूप जास्त आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ह्याला पॉलिशिंग होणार नाही. तर देवाची मूर्ती आहे, आम्ही उगाचच काहीतरी कसं तरी करून देणार नाही. तर म्हटलं ठीक आहे, नका करू, उगाच कसं तरी करून घेण्यापेक्षा. आणि पैसेही जास्त लागणार होते, 1,500 फक्त पॉलिशिंगसाठी लागणार होते मूर्तीसाठी. तर म्हटलं नको, त्यापेक्षा नकोच करायला. मग म्हटलं आज जाऊन घेऊन येते. तर काल मी असा विचार केला जाऊन घेऊनच येते, ठीक आहे मी रात्री येते घ्यायला. तर रात्री मी त्यांना फोन केला तर म्हणाले नाही नाही, आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, आज आम्ही दुकान लवकर बंद करतोय. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही उद्या या, तुमच्यासाठी पाहिजे तर मी थोडा वेळ थांबतो, म्हणजे रात्री तुम्ही येणार तर, कारण का हर्षद लेट येतो ना, हर्षद आणि मी आता स्कूटरवरून जाऊ हर्षद आल्यानंतर, अजून हर्षदला यायला टाईम आहे. आज म्हणालेला तो लवकर निघतो, पण त्याला काही लवकर निघायला मिळालं नाही आहे. तर आता तो येईल तेव्हा जाऊ. तर जेवण वगैरे सगळं रेडी ठेवलं आहे, आता मी जेवून घेईन तोपर्यंत, कारण का खूप जास्त लेट जेवलं ना तर मला मग ते पचत नाही, त्यामुळे मग मी लवकरच जेवून घेणार त्याच्या आधीच. आता बघू तो आल्यावर पटकन जेवून घेईल किंवा नंतर मग तिकडून आल्यानंतर तो जेवेल आरामात, असं काही एक होऊ शकतं. तर आता मेन आजचं व्लॉग करायचं कारण म्हणजे आज सकाळपासून ना खूप बिझी बिझी असा दिवस होता. सकाळी आज बँकेत जायचं होतं, बँकेची भरपूर कामं होती आणि त्याच्यानंतर आल्यानंतर मग म्हटलं आता सकाळी बँकेत जायचं होतं, त्यामुळे मग सकाळची कामं अगदी सकाळी लवकर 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 आटपून घेतली. सगळं घर एकदम क्लीन, सगळं कपडे कचरा लादी धुणं भांडी सगळं सगळं झालं होतं. त्यामुळे आता काही काम आल्यानंतर, बँकेतून आल्यानंतर काही काम उरलं नव्हतं. आणि मेन म्हणजे माझं बँकेचं पण KYC update करायचं होतं, सगळीच कामं होती. तर मग ते सगळं करून आलो. आल्यानंतर मग बराच वेळ होता, तर म्हटलं चला बाकीची आठवड्याचं किंवा महिन्याचं जे प्रिपरेशन असतं ना ते करून घेऊया. आता ते काय काय केलं ते मी तुम्हाला क्लिप आता मी इथे ॲड ऑन करीन आणि नंतर मग आपला व्लॉग आपण असाच मग कंटिन्यू करूया.
तर आता धण्यांपासून सुरुवात केली आहे कामाला. धणे मी मस्त एअर फ्रायरलाच छानपैकी भाजून घेतलेत. अगदी मस्त असा वास सुटेपर्यंत चांगले ते एअर फ्रायरमध्ये बेक करून घेतले आणि आता मी त्यांना ग्राइंड करून घेणार आहे. काय झालं ना, धणे ऑलरेडी माझ्याकडे एक पॅकेट होतं डब्यामध्ये कुठेतरी आणि मला ते दिसलंच नाही आणि मी दुसरेसुद्धा अजून एक घेऊन आली पॅकेट आणि त्यामुळे धणेच धणे झाले होते घरामध्ये, भरपूर धणे झाले. मग आता मच्छीच्या आमटीसाठी थोडेसे बाजूला काढून ठेवले एका बरणीमध्ये आणि बाकी सगळ्याची अशी पावडर करून ठेवली. तर आता धणे भाजून मस्त पावडर करून ठेवली आहे. आता मला 3-4 महिने तरी काय बघायला नको, कारण का मस्त बरणीभर ही पावडर आता माझ्याकडे झाली धण्याची. तर फक्त धण्याचीच पावडर केली आहे, जिरं वगैरे मी काही घातलं नाही आहे, कारण का जिऱ्याची पण सेपरेट पावडर माझ्याकडे आहे थोडी, त्यामुळे मग फक्त धण्याची पावडर करून घेतली. आता ही पावडर थोडी गार झाल्यानंतरच मी त्याचं बरणीचं झाकण लावून टाकलं आहे, कारण का गरम ह्याच्यात लावलं ना तर त्याला शेत पकडेल आणि एवढी पावडर खराब होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे पण भाजून घेते. तर एअर फ्रायरलाच मी सगळं करते. एअर फ्रायर आल्यापासून ना माझं सगळं काम अगदी सोपं झालेलं आहे, कारण का सगळी कामं मला अशी साईड बाय साईड करता येत आहेत. जोपर्यंत एअर फ्रायर काम करतो आहे का तोपर्यंत काय ना ढवळायला लागत ना काय करायला लागत, आणि मग आपलं थोडा वेळ दुसरं काम केलं तरी ते होऊन जातं किंवा फॅनखाली थोडा वेळ बसायचं आहे तर बसूही शकतो. तर एअर फ्रायरमध्ये मुळे खूपच सोपं झालं आहे आणि झटपट अगदी सगळी कामं होऊन जातात. तर आता शेंगदाणेसुद्धा मी एअर फ्रायरलाच लावलेत आणि मस्त असे खुसखुशीत भाजून घेतलेत. आता हे शेंगदाणे थोडे ढवळले अधेमध्ये आणि नंतर परत लावून असे चांगले शेकून घेतलेत. आता ह्याची थोडी सालं वरची मी काढून घेतली आहे आणि मग ते बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. थोडी ते सालं राहिलेली पण आहेत आणि थोडी सालं मी काढून टाकली आणि ती पाखडून व्यवस्थित घेतले शेंगदाणे आणि आता ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. मागच्या वेळेस मी व्लॉग केला होता, त्या ही बरणी नवीन घेतली होती तेव्हा मीशोवरून मागवलेली, खूप क्यूट अशी बरणी आहे. तर ह्याच्यात शेंगदाणे छान दिसतील ना, आणि माझ्या त्या मस्त अशा ओपन शेल्फमध्ये ही बरणी असते, तर म्हटलं चला तिथेच ठेवून देऊया हे शेंगदाणे, दिसायलाही छान दिसेल आणि बरणी तर मला विशेष करून खूप आवडली आहे ही. तर ते हे शेंगदाणे काय ना असे भाजून ठेवले ना का पटकन वापरायला मिळतात. आता काय ना उपवास वगैरे असला ना, हर्षदचा गुरुवारी उपवास वगैरे असतो, तर साबुदाणा खिचडी वगैरे करावी लागते. त्याच्यातले थोडे शेंगदाणे आहेत ना त्याचा मी कूट करून ठेवणार आहे, म्हणजे मग भाजीत वगैरे घालायला पण बरं पडतो, साबुदाण्याच्या खिचडीत घालायला मिळतो, कधी वडे करायचे असतील तर साबुदाणा वड्यामध्ये घालता येते. तर असा कूटसुद्धा करून ठेवणार आहे आणि थोड्या शेंगदाण्यांची मी चटणीसुद्धा करून ठेवणार आहे, कारण का चटणीसुद्धा खूप छान लागते, विशेष करून राजला ती खूप आवडते.
आता मी आलं लसणाची पेस्टसुद्धा करून ठेवते. हा सोललेला लसूण मी आणून ठेवला आहे. आमच्या इकडे सोललेला लसूण असं पॅकेटमध्ये मिळतो. तर लसूण सोलायला ना मला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मग मी ते विषय म्हणजे मिळालं का मी लसूण सोललेलाच आणते आणि तो बरा पडतो. मग पटकन अशी आलं लसूणची पेस्ट करून ठेवायची, म्हणजे भाजीला वगैरे मला लागतोच लागतो आलं लसूणची पेस्ट म्हणजे. तर मग ती अशी करून ठेवते मी फ्रीजमध्ये. तशी पेस्ट करून मस्त काचेच्या बरणीमध्ये मी पॅक करून ठेवते एअरटाईटमध्ये. तर छान टिकते ती, 2-3 आठवडे मला भरपूर होऊन जाते. कारण विशेष करून नॉनव्हेज वगैरे बनत असतं ना आमच्याकडे, तर नॉनव्हेजला तर आलं लसूणची पेस्ट तुम्हाला माहिती आहे जरा जास्तच लागते. त्यामुळे मग ही अशी अधूनमधून मी करून ठेवत असते. तर आता हे तर काय मला महिनाभर पुरणार नाही आहे, पण ठीक आहे, दोन एक आठवडे तरी सहज जातील ह्याच्यामध्ये माझे. आता एअर फ्रायरमध्येच मी हे सुकं खोबरं भाजायला घेते. तर डीमार्टमधून मी हे असं डेसिकेटेड कोकोनटच घेऊन येते. सुकं खोबरं ना किसायला पण खूप वेळ मला तर ना कित्येक वेळा हातच किसला जातो, त्यामुळे मी ते टाळतेच हल्ली घेणं, सुकं खोबऱ्याची वाटी घेणं टाळते. थोड्या 1-2 वाट्या घेऊन पण ठेवते, कारण का काय ना ते सुक्या खोबऱ्याचा तुकडा असा गॅसवर जाळून कधी कधी असं काळं मटण वगैरे करायला खूप छान लागतं ना, तर तेही अधूनमधून मी बनवत असते. कधीतरी मी ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करीन. खूप छान लागतं तसं काळं मटण किंवा काळं चिकन. तर आता एअर फ्रायरमध्येच हे सुकं खोबरंसुद्धा मी भाजायला घेते आहे. तर ह्याच्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा खूप छान भाजलं जातं. पण काय झालं ना, मी ती वरची जाळी नाही लावली ना, त्यामुळे ते सुकं खोबरं थोडंसं उडायला लागलं. तर आता मी पटकन एअर फ्रायर बंद केला आणि त्याच्यावरची जी जाळी असते ना ती टाकून घेतली आणि मग ते फ्राय करून घेतलं. त्यामुळे काय ना ते सुकं खोबरं मग जास्त उडत नाही. आता हा घेतला आहे रवा. तर रवा आता थोडासाच आहे माझ्याकडे. रवासुद्धा मी भाजून ठेवणार आहे. आता जेवढा आहे तेवढा भाजून ठेवून देते. तर थोडासा मी बाजूला काढला आहे, मच्छीला वगैरे लावण्यासाठी लागतो ना, तर तो मी थोडासा बाजूला काढला आहे. आता हा भाजून ठेवल्यामुळे काय होतं ना, पटकन रवा शिरा किंवा उपमा वगैरे असं पटकन बनवता येतं. कोण आलं गेलं किंवा आपल्यालाच नाश्त्याला वगैरे कधी बनवायचं म्हटलं ना, तर सुट्टीच्या दिवशीच आमच्या इकडे नाश्ता बनतो, तर तेव्हा मग बरं पडतं. भाजलेला रवा असला का मग जास्त वेळ भाजत बसावा लागत नाही. उपम्याला तर अगदी डायरेक्ट काढून असा तसाच तुम्ही तेलात जरा भाजून नंतर गरम पाणी घालून केला तर उपमा अगदी पटकन होऊन जातो. फक्त शिरा करायचा असेल तर थोडा अजून जरासा तुपामध्ये थोडा वेळच भाजावा लागतो, जास्त भाजावा लागत नाही. तर हे सुद्धा एक हातावेगळं करून टाकलं काम. रवासुद्धा भाजून घेतला.
चला, आता रवा एअर फ्रायरमध्ये भाजला जातो आहे, तोपर्यंत मी ह्या मिरच्या आहेत ना त्या चॉपरमधून बारीक करून घेते. तर अशा चॉपरमधून बारीक केलेल्या मिरच्या पण मी त्याचं क्रश करून डीप फ्रीझरला डब्यामध्ये भरून ठेवत असते. कारण का काय आहे ना, पटकन काय भाजी वगैरे काय काय भाज्यांमध्ये ना हर्षदला बिलकुल अशी मिरची तोंडात आलेली आवडत नाही. पुन्हा साबुदाण्याची खिचडी असते ना, त्याला पण त्याला अशी क्रश केलेली मिरची जास्त आवडते. तर किंवा पिठलं वगैरे कधी काय करायचं असेल कुठल्या भाजीला वगैरे, तर अशी क्रश केलेली मिरची खूप छान लागते. त्यामुळे मग अशी मिरचीसुद्धा मी क्रश करून डीप फ्रीझरला ठेवून देते. आणि काही मिरच्या अशा आपल्याला अख्ख्याच लागतात ना कशा कशात घालायला, डाळीत वगैरे, तर तशा पण ठेवून देते थोड्या. तर अशी क्रश करून मिरची आपल्याला मस्तपैकी डीप फ्रीझरला ठेवून आपल्याला बरेच दिवस वापरता येते. तर ही आयडियासुद्धा खूप छान आहे आणि मी ती करत असते. तर एअर फ्रायरमुळे किती सोपं झालं आहे बघा. एअर फ्रायर आपलं काम करत राहतो आणि साईड बाय साईड माझं कितीतरी काम होऊन गेलं. तर आता एअर फ्रायरमध्ये रवा होतोच आहे आपला, तोपर्यंत मी काय ना भांडी घासून घेतली. थोडीशी भांडी पडली होती दुपारच्या जेवणाची, जास्त नव्हती, थोडीच होती, मग ती घासून टाकली. आता हे सगळं कामं झाल्यानंतर भांडी वगैरे सगळी घासून ओटा वगैरे नीट स्वच्छ करून ठेवला का किचनसुद्धा सगळं व्यवस्थित आवरलं जातं. मग संध्याकाळचं जेवण परत आहेच. तर पण आता जेवण करणं सोपं जाणार, कारण का काय ना, अशी महिन्याची आठवड्याची तयारी आपण वरचेवर करत राहिलो ना का मग जेवण करणं अगदीच सोपं होऊन जातं, खूप सोपं होऊन जातं. म्हणजे मी तर असं करतच असते. त्यामुळे काय होतं ना, कुठे बाहेर जायचं असेल किंवा काय कोण पाहुणे आले घरी किंवा काय असेल तर आपल्याला पटकन हातासरशी सगळं म्हणजे सगळंच करत नाही बसावं लागत. आलं लसूणची पेस्ट आहे, वाटण आहे, सगळं आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, काही म्हणजे भाजलेला रवा आहे, काही कमी नाही पडत ना, व्यवस्थित सगळं म्हणजे बरंचसं काम वाचतं आपलं. त्यामुळे मग ही अशी कामं मी वरच्यावर करून ठेवत असते. बघा तुम्ही पण करून बघा, खूप सोपं जातं किचनमध्ये काम करणं, असं सगळं प्रिपरेशन आपण महिन्याचं किंवा आठवड्याचं करून ठेवल्यावर. तर आता हा रवा पण झालेला आहे. आता हा गार करून ठेवला आहे मी एका बाउलमध्ये काढून, आणि गार झाल्यानंतर मग मी ह्याला एका जारमध्ये मस्त भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार. तर माझं आता जेवण वगैरे सुद्धा करून झालेलं आहे. देवघरात गणपती नाही तर अगदीच ओकबोकं वाटतंय मला, अगदी म्हणजे असं खाली खाली असल्यासारखं वाटतंय, कधी गणपती घेऊन येतोय असं झालंय मला. तर आता राज, सॉरी राज नाही, हर्षद आला ना का आम्ही मग जाऊ आणि गणपती घेऊन येऊ. मग उद्या व्यवस्थित गणपतीला स्नान वगैरे घालून अगदी दह्यानी वगैरे आंघोळ घालून मग मी छानपैकी ठेवीन. तर शॉप आहे ना ज्यांच्याकडे मी दिलेलं, कल्याणचं सर्वेश म्हणून शॉप आहे ते, सर्वेश स्टील म्हणून. तर त्यांच्याकडे तांब्या पितळीची भांडी वगैरे पण मी बरीचशी घेतलेली आहेत त्यांच्याकडून. त्यांच्याकडेच मी दिला होता पॉलिशिंगला, कारण का मागे बोलता बोलता ते बोललेले की पॉलिशिंग वगैरे आम्ही करतो ह्याला. तर हा गणपती मी त्यांच्याकडून घेतला नव्हता, तर माझा गणपती ना खूपच असा ब्लॅक ब्लॅक पडत चाललेला, किती पितांबरीने घासलं तरी तो निघत नव्हता. तर ॲक्च्युली त्यांनी काय सांगितलं मला की पितांबरीने बिलकुल देव घासायचे नाहीत. तर मी तर शॉकच झाले, कारण का आत्तापर्यंत मी पितांबरीच वापरते आणि बाकीच्या देवांना पण मी पितांबरीच वापरते. बाकी काही सणासुदीला आपण दही वगैरे लावतो ना, पण ते म्हणाले नाही, दह्यानी वगैरेच, दह्यानी किंवा चिंचेनी वगैरे असेच देव साफ करायचे, बाकी तुम्ही पितांबरी वगैरे नका लावत जाऊ. तर आता म्हटलं आता ह्याच्या पुढे मी तसंच करणार, दह्यानेच देव साफ करणार, म्हणजे दह्यानेच अभिषेक वगैरे घालणार आणि तसंच चोळून घेणार देवांना, कारण का पितांबरी वगैरे आता नाही वापरणार बिलकुल देवांना, कारण का ते म्हणाले की त्याच्यानी नंतर ते ब्लॅक ब्लॅक व्हायला लागतात आणि नंतर मग ते ब्लॅकनेस त्याचा निघत नाही. तर ठीक आहे, आता तसं करून बघू. आता माझं जेवण तर झालेलं आहे, तर एक तुम्हाला जस्ट दाखवते. ते सगळं प्रिपरेशन केल्यानंतर मला असं झटपट जेवण करता आलं आणि आता निघायला सोपं पडणार आहे मला त्यामुळे, कारण का मी खोबरं वगैरे वाटून ठेवलेलं ना सगळं. तर हा राईस झालेला आहे. इथे मस्त फोडणीची डाळ केलेली आहे, आज तिखट घालून डाळ केलेली आहे आणि मस्त लसणाची फोडणी दिली आहे त्याला. आणि इकडे आहे वांग बटाट्याची मस्त रस्सा भाजी, <laughs> आत्ताच झाली आहे, त्यामुळे मस्त वाफ निघते बघा. तर वांग्याची ना मी भरून नाही करत, कारण का काय होतं ना, वांग्यामध्ये नीट कळत नाही काय असलं तर, म्हणून मग मी चिरूनच वांगी करते. तर अशी वांग बटाट्याची मस्त लपथपीत अशी छान अशी भाजी केलेली आहे, म्हणजे डाळ भातासोबत खायला छान लागेल. तर आता कोथिंबीर मी चिरून ठेवली आहे, कोथिंबीर घालायची आहे, डाळीमध्ये घालून झाली आहे कोथिंबीर, भाजीमध्ये नाही घातलेली. ठीक आहे, तर आता 7:05 झालेले आहेत. मी आणि राज जेवून घेतो. हर्षद येईलच, आला का लगेच आम्हाला निघायला लागेल, कारण का दुकान लवकर बंद होतं. तर ही एक टिप तुम्हाला सुद्धा कामाला येईल की पितांबरीने देव घासायचे नाहीत. तर आपण चिंच लावू शकतो, चिंचेचा कोळ करून असा लावू शकतो, किंवा मग दह्याने देव स्वच्छ करायचे, पितांबरी वगैरे जास्त वापरायची नाही. तर आता मी तरी कानाला खडा लावला आहे, पितांबरी बिलकुल वापरणार नाही, म्हणजे विशेषतः देवांना. बाकी आपली तांबे पितळीची भांडी असतात ना, ती तर पितांबरीनेच चांगली निघतात, एकदम छान होतात. पण देव वगैरे काय असतं, ते कोरीव काम असतं ना, त्याच्यामध्ये ती पितांबरी जाऊन बसते आणि मग ते नंतर काळपट काळपट ती त्याचं रिॲक्शन होत राहतं मूर्त्यांवर आणि मग ते काळपट व्हायला लागतात. असं काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मग आता पितांबरी मी तरी यूज करणार नाही देवांसाठी, फक्त भांड्यांसाठी वगैरे मग यूज करेन. चला आता जेवून घेते, कारण का लवकर जेवलेलं बरं ना. <laughs> तर जेवून घेते आणि अगदी भरल्या पोटाने मग लगेच लगेच जाता पण येणार नाही, कारण का स्कूटरवरून जायचं आहे आम्हाला.
हर्षद आता घरी आलेला आहे आणि आम्ही आता निघालो आहे कल्याणला जायला. <laughs> लेट झालंय, दुकानवाल्याने लवकर बोलवलंय. आता निघतो पटापट आणि पोचतो तिकडे, कारण का गणपती आज आणला पाहिजे. कारण का देवघर कसं दिसतंय तुम्ही बघितलं ना. चला तर मग आता निघतो आम्ही, ऑलरेडी उशीर झालाय. तर कल्याणला आम्ही पोचलो, पण तिकडे दुकान अगदी बंदच करत होते आणि अंधारही खूप झाला होता, त्यामुळे तिकडचं काही शूट केलं नाही. तर येता येता हा फालुदा घेतला आहे आम्ही. आणि तिकडे दुकानात गेल्यानंतर तिकडे काय घडलं ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच, गंमतच झाली एकदम. तर आत्ताच घरी आलो आहे आणि गेलो होतो एवढे धावत पळत आम्ही गेलो होतो आणि झालं काहीतरी वेगळंच. तर मला त्यांनी सांगितलेलं की गणपती पॉलिश करून मिळणार नाही, आणि हर्षदनी कसली गाडी मारली आहे ना. <laughs> एवढे फास्ट फास्टमध्ये किती मिनिटात गेलो रे आपण?
20 मिनिटात गेलो.
<laughs> 20 मिनिटामध्ये गेलो आम्ही, पोचलो तिकडे. आणि नंतर तिकडे गेल्यावर त्यांचंच कन्फ्युजन. अरे ते मला म्हणतात तुमचा गणपती तर पॉलिशिंगला दिला. मी म्हटलं नाही, तुमच्या भावानी तर सांगितलं की नाही झालं आहे पॉलिशिंग. आणि मग त्यांनी परत विचारलं, मग ते म्हणतात अरे असं झालं तसं. मग त्यांनी त्यांचे बुक्स वगैरे चाळून बघितले आणि नंतर कसं समजलं की गणपती पॉलिशिंगला गेला आहे. कारण का जिथे पॉलिशिंगला दिला ना त्यांनी, तर त्यांच्या मुलांनी सांगितलं की पॉलिशिंग होणार नाही म्हणून. तर त्यांनी मला तसं कळवलं होतं की पॉलिशिंग होणार नाही. आणि नंतर त्यांच्या वडिलांनी फोन करून मला वाटतं पॉलिशिंग होईल सांगितलं आणि ते गणपती आणि बेल्स घेऊन गेले. तर अशा प्रकारे ॲट लास्ट <laughs> गणपती तर पॉलिशिंगसाठी गेलेला आहे, तर त्याचा आनंद पण आहे. पण आमची फेरी फुकट गेली, असंच जाऊन नाही आलो. पण ठीक आहे, गणपती पॉलिशिंग करून मिळणार आहे, त्याचा मला जास्त आनंद होतोय. आता बघूया पॉलिशिंग झाल्यावर कसा दिसतोय ते, तुमच्यासोबत शेअर करीनच, तुम्हाला दाखवीनच कसा वाटतोय ते. तर घ्यायला गेलो होतो काय आणि घेऊन आलोय काय, तर घेऊन आलोय फालुदा. तर मला आईस्क्रीम खायला घालायचं होतं, हो ना हर्षद? मला आईस्क्रीम देणार होतास ना?
हां.
तुला असं राहवत नव्हतं की Seema आईस्क्रीम खा खा खा.
खा.
मग शेवटी शेवटी दिलं त्यांनी मला.
दिला शेवटी.
<laughs> तर मी आईस्क्रीम घ्यायचं, ॲक्च्युली नॅचरल्समध्ये जायचं होतं, पण इतके वाजता सुद्धा आता वाजले 9:30, तरी ट्राफिक काही कमी नाही, भरपूर ट्राफिक. मग नॅचरल्समध्ये नाही गेलो, मग इथून फालुदा घेतला. म्हटलं चल फालुदा खाऊया, तर कारण का थंडीचं तर नावच नाही आहे, थंडी गायबच आहे. तर आता आम्ही फालुदा एन्जॉय करतो. चला तर मग रात्र झाली आहे, माझा हा व्लॉग मी इथेच थांबवते. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग हे सांगायला विसरू नका, आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.